YouTube channel Ramchandra Done या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला घरगुती गॅस सिलेंडर आणि उपकरणाची कशा प्रकारे काळजी घ्यायची हे तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये माहिती करून देणार आहे. घरगुती गॅस सिलेंडर आणि गॅस उपकरणाची काळजी घेण्यासाठी सिलेंडर नेहमी उभे ठेवा. गॅस रेग्युलेटर व्यवस्थित बसवा. गॅस गळतीसाठी नेहमी तपासणी करा आणि ज्वलनशील पदार्थापासून लांब ठेवा. गॅस सिलेंडर आणि उपकरणाची काळजी घेण्यासाठी कोणकोणत्या टिप्स आहेत त्याविषयी माहिती करून देणार आहे. तर सुरक्षितता, सिलेंडर उभे ठेवा. गॅस सिलेंडर नेहमी उभे ठेवा, कारण ते पडल्यास धोकादायक असू शकते. सुरक्षित ठिकाणी ठेवा. सिलेंडर म्हणजेच उष्णता आणि थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा. गॅस गळती तपासा. गॅस रेग्युलेटर आणि पाईपलाईन नियमितपणे काय करा, तपासा आणि गळती झाल्यास लगेच दुरुस्ती करा. ज्वलनशील तर पदार्थ म्हणजे लांब ठेवा. गॅस स्टोव्ह आणि सिलेंडर जवळ ज्वलनशील पदार्थ ठेवू नका. सुरक्षित अंतर ठेवा. सिलेंडर आणि स्टोव्ह यांच्यात योग्य अंतर ठेवा. गॅस बंद करा. गॅस वापरून झाल्यास गॅसची लेवल बंद करा. Safety cap, LPG cylinder सोबत येणारी सेफ्टी कॅप फेकू नका. सेफ्टी कॅप फेकू नका. उपकरणे आता स्वच्छ ठेवा. गॅस स्टोव्ह आणि बर्नर नेहमी स्वच्छ ठेवा. त्यानंतर योग्य रेग्युलेटर तपासा, म्हणजे गॅस सिलेंडरसाठी योग्य रेग्युलेटर वापरा. बर्नर तपासा. बर्नर व्यवस्थित काम करत आहे की नाही याची नियमितपणे तपासा. गॅस वाचवा. मध्यम आचेवर अन्न शिजवा आणि भांड्यावर झाकण ठेवा, त्यामुळे गॅस कमी लागतो. गॅस गळती झाल्यास शांत राहा आणि घरातील सर्व दरवाजे, खिडक्या उघडा. गॅस बंद करा. गॅस पुरवठा कंपनीला म्हणजे संपर्क साधा. गॅस गळतीचा वास येत असल्यास त्वरित अशा प्रकारे मी तुम्हाला घरगुती गॅस आणि उपकरणाची कशा प्रकारे निगा व काळजी घ्यायची आहे, म्हणजे काळजी घ्यावयाची आहे, ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे.
बाहेर पडा.
धन्यवाद.